शहरातील मुख्य रस्त्यांवर रिक्षा थांब्यामुळे आणि बेशिस्त पार्किंगमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. रिक्षा चालकांची रस्त्यावर मनमानी थांबे तयार करणे, वाहतुकीच्या नियमांचं पालन न करणे तसंच प्रवाशांसाठी योग्य जागी थांबण्याऐवजी वाहतुकीच्या मध्यभागीच थांबणे यामुळे वाहन चालक आणि पायी जाणाऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय.
छत्रपती संभाजीनगर शहरातील रिक्षांच्या वाढत्या संख्येमुळे वाहतूक समस्या गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या केवळ एकशे पन्नास अधिकृत रिक्षा स्टँड आहे, मात्र प्रत्यक्षात रस्त्यावर धावणाऱ्या रिक्षांची संख्या तब्बल सत्तावीस हजारांच्या वर पोहोचली आहे. त्यामुळे रिक्षा उभ्या करण्यासाठीचा जागेचा प्रश्न उपस्थित राहिला असून रस्त्यावरच उभ्या राहणाऱ्या रिक्षांमुळे वाहतुकीचे तीन तेरा वाजत आहे. वाहतूक विभागाने यावर उपाय म्हणून कारवाई करण्याचे आदेश दिले असले तरी बेशिस्त रिक्षाचालक मात्र या कारवाईला गांभीर्याने घेत नाही. पोलिसांसमोरच रिक्षा उभा करणे, सिग्नल तोडणे अशा कृती ते करत असतात. रिक्षांच्या वाढत्या संख्येमुळे चालकांमध्ये स्पर्धा वाढली असून प्रवासी मिळण्यासाठी थेट रस्त्याच्या मधोमध रिक्षा उभ्या केल्या जातात. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. रस्त्यांवरील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर पावले उचलावीत अशी मागणी केली जात आहे.